नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
मेहकर तालुक्यातील सप्तऋषीच्या दर्शनासाठी भक्तांची अलोट उसळली गर्दी. शेकडो वर्षाची परंपरा आजही कायम. मेहकर तालुक्यातील वडाळी येथे एकेकाळी दंडकारण्याचा भाग असलेल्या मेहकर तालुक्यातील सप्तऋषीचे दर्शन घेण्यासाठी शिवभक्तांची पायदळ वारी असते. तिसऱ्या श्रावण सोमवारला शिवभक्तांमध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण या महिन्यात इतर सोमवारला जे शिवभक्त दर्शन घेऊ शकत नाहीत ते शिवभक्त तिसऱ्या सोमवारला अनवाणी पायाने पायदळ दिवसरात्र दऱ्याखोऱ्यातून डोंगरांमधून प्रवास करतात. या परिक्रमेला तिसऱ्या सोमवारच्या अगोदर येणाऱ्या रविवारी सर्व शिवभक्त वडाळीपासून रात्री 12 वाजतापासून वशिष्ठ ऋषीपासून सुरुवात करतात. या परिक्रमेत विदर्भ, मराठवाडा, खानदेश, मध्य प्रदेशच्या सीमावर्ती भागातील शिवभक्त सहभागी होतात. वडाळी येथील मंदिराजवळ एक फार जुनी विहीर असून त्या विहिरीवर आंघोळ करून महादेवाला अभिषेक केला जातो. हर हर महादेवाच्या गजरात मध्यरात्रीनंतर तिसऱ्या सोमवारला सप्तऋषीच्या दर्शनासाठी भाविक प्रवासाला निघतात. पायात चप्पल बूट नाही, काळोखी रात्र हर हर महादेवाच्या गजरात शेताच्या बांधावरून प्रवास करीत शिवभक्त सप्तऋषीचे दुसरे ठिकाण असलेल्या बगदालभ्य ऋषीच्या देळप येथील मंदिरात पोहोचतात. येथे अखंड वाहणाऱ्या जलधारेमध्ये आंघोळ करून अभिषेक करतात. या ठिकाणी उटी येथील गावकऱ्यांनी शिवभक्तांकरिता चहा फराळ वितरण करण्यात येते. हा प्रसाद घेऊन शिवभक्त परिक्रमेतील तिसरे स्थान गौतमेश्वर ऋषीचे मंदिर असलेल्या गोमेधर, त्यानंतर वाल्मिक ऋषीचे वरवंड, पाथर्डीचे पाराशर, दुरक बोरीचे दुर्वास ऋषी आणि सर्वात शेवटी विश्व येथील विश्वामित्र ऋषीचे दर्शन घेतल्यावर परिक्रमा पूर्ण होते. प्रत्येक मंदिराजवळ प्रवाही जलधारा आहे, तेथे सर्वजण स्नान करतात. प्रत्येक मंदिरातील महादेवाच्या पिंडीवर जलाभिषेक करतात. रविवारी मध्यरात्री सुरू झालेल्या परिक्रमा सोमवारी सकाळी पूर्ण होते. या मार्गावर अनेक ठिकाणी चहा व फराळ वितरित होते. बरेच वेळा श्रावण महिन्यातील तिसऱ्या सोमवारी रिमझिम पाऊस पडत असतो, तर परिक्रमेच्या रात्री मुसळधार पाऊस पडत असतो, तेव्हा नदीला पूर असतो. पण शिवभक्त प्रचंड इच्छाशक्तीच्या जोरावर हर हर महादेवाच्या गजरात शिवभक्त नदी पार करतात. काही शिवभक्त 1, 2, 3 तर काही भक्त 5 वर्षे नियमित परिक्रमेचा आस्वाद घेतात. मेहकर बुलढाणा प्रतिनिधी दशरथ गायकवाड.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.